Hello guys, कसे आहात? मस्तच असणार. तर गाईज, खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकलाच नव्हता, कारण की म्हणजे मध्ये जरा थोडा माझा पर्सनल प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मला व्हिडिओ टाकताच नाही आला. त्यानंतर मध्ये मी टाकले, पहिले कसं मी कंटिन्यू टाकायचे आणि मध्ये खूप गॅप झाला होता. त्यानंतर परत मी मध्ये टाकले, म्हणजे असे दिवसाआड टाकत होते. तर त्यानंतर हा माझा त्याचा त्यानंतर हा मी पहिला व्हिडिओ बनवते. पहिला म्हणजे पहिले आहेत, पण त्याचं एक बोलायचं तर. तर आता हा माझा व्हिडिओ म्हणजे आता मी गावी आले, मग आता मुलांना सुट्ट्या लागल्यात म्हणून माझ्या आईकडे. तर त्यामुळे आता माझ्या मामाचं गाव पण माझ्या आईच्या गावापासून जवळच आहे. तर माझ्या मामाने नवीन घर बांधलं आहे. तर मला तर खूप आवडलं, एकदम रोडच्या म्हणजे हायवेच्या साईडलाच आहे, खूप छान आहे, मला तर खूप आवडले. आणि घराच्या बाजूला त्याने एकदम म्हणजे आंब्यांचं बाग बनवलं आहे. तर ते मला तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये दाखवायचे, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा गाईज, तुम्हाला दाखवते. हे बघा, हा रोड आहे, हे बघा, बघू शकता. हे बघा, आणि हे बघा साईडला एक हॉटेल आहे आणि त्याच बाजूला माझ्या मामाने घर बांधलंय. तुम्हाला दाखवते. हे बघा, छोटंसंच आहे. हे बघा, ही एंट्री आहे, एकदम रोडच्या साईडलाच घर आहे. बघू शकता, गाड्या पण चालत. हे बघा, तर तुम्हाला मी पुढून दाखवते, एंट्री करून दाखवते. इथून जिथून स्टार्ट आहे तिथून. हे बघा, इथून एवढं स्पेस घराच्या पुढे. आणि हा मेन आहे, हा मेन दरवाजा आहे. हे किचन आहे. हा माझा मामा आहे.
मोटर चालू केली.
हा एक बेडरूम. हा बघा, म्हणजे अजून तिथे राहायला नाही आलेत ते. आणि हा हॉल आहे. हे बघा, खूप छान बनवले मामाने घर माझ्या. आणि हा पाठीमागचा दरवाजा. हे बघा, ही मामाची गाडी. हे बघा, आंब्यांचा बाग मग जवळून दाखवते. म्हणजे मामाने फक्त घराची पूजा घातली आहे, पण राहायला नाही आलाय अजून. हे बघा, घराच्या साईडने एकदम स्पेस आहे खूप, ह्या साईडने पण बघू शकता तुम्ही. आणि बघा, आंब्यांचा बाग आहे पूर्ण, हे पण त्यांनी स्वतःनेच लावलेले आहेत. हे बघा, बघा, साईडने पूर्ण डोंगर आहे, आजूबाजूला काही घरं नाही बोलत तरी चालते. हे साईडला फक्त हॉटेल आहे, कारण की ते रोडच्या कडेला आहे म्हणून. हे बघा, एकदम डोंगर साईड भाग आहे, सगळं मोकळं आहे. तर गाईज, तुम्हाला वाटलं असेल की हे सगळं व्हिडिओमध्ये का दाखवलं, म्हणजे दाखवायचा एकच उद्देश होता की म्हणजे त्याने घर जे बांधले खूप छान बांधले आणि आजूबाजूला म्हणजे झाडं वगैरे पण आहे, खूप मोकळे. मला तर खूप आवडलं, त्यामुळे म्हणजे म्हटलं तुम्हाला पण आवडेल. आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.